आता मला कालच नवीन पहिल्यांदा कळालं की बाबा त्या व्हिडिओ आपण यूट्यूबला जे जे व्हिडिओ टाकत असतो, शॉर्ट व्हिडिओ जे असतात, शॉर्ट व्हिडिओची जर ते कोणीतरी फॉलो केलं असेल किंवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आमच्या मोठ्या व्हिडिओला पण त्यांचा म्हणतो नोटिफिकेशन जात नाही आहे आणि शॉर्ट व्हिडिओचाच नोटिफिकेशन शॉर्ट व्हिडिओवाल्यांना जातो आणि मोठे व्हिडिओ जे व्लॉगिंग करतात, मोठी मोठी व्हिडिओ बनवत असतात, त्यांच्या व्हिडिओला ते सबस्क्रायबर असतात, त्यांना नोटिफिकेशन जातं. मग आता मी मॅन्युअली खरंच आहे का हे गोष्ट मी बघितलं, बघितल्यानंतर ते खरं आहे. आता मी एखादं माझी शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकल्यानंतर ते शॉर्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन जात नाही आहे. हां, पण जे मोठे मोठे व्हिडिओ बघणारे आमचे जे लेंथ म्हणायचे आपल्याला 30 सेकंडचा लेंथ आहे, त्याच्यापेक्षा जास्त जर व्हिडिओ असेल तर ते व्हिडिओ पण हे होतात काय की मोठी व्हिडिओ जे सबस्क्राईब केलेलं असतं त्यांना नोटिफिकेशन जातो आणि जे लहान शॉर्ट व्हिडिओचं सबस्क्रायबर असतात ते शॉर्ट व्हिडिओ त्यांचं त्यांना दाखवतं. म्हणजे मी बरेच मध्यंतर बघितलेलं की बाबा शॉर्ट व्हिडिओ आणि मोठी व्हिडिओ ही एकत्रच दिसत होते, पण आता यूट्यूबनं काय केलं की ती सेपरेट सेपरेट बनवले. शॉर्टचं सेक्शन वेगळं, शॉर्टचं सबस्क्रायबर जर असेल तर त्या त्या सबस्क्रायबरला त्या त्या व्हिडिओ दिसणार, पण ती मोठी व्हिडिओ जर इन्फॉर्मेशन व्हिडिओ किंवा मोटिवेशन व्हिडिओ जर असेल तर मोठी लेंथ म्हणायचं मला 2-4 मिनटापेक्षा जास्त जर असेल तर त्या सबस्क्रायबर असतात, मोठी व्हिडिओचे सबस्क्रायबर असतात त्यांनाच ते नोटिफिकेशन जातो, लहान व्हिडिओ असतात त्यांना जात नाही. बरेच वेळा मी ते बघितलं आहे. आणि हॅशटॅगमध्ये पण बरेच हे 2-3 ॲप्लिकेशन वगैरे आलेले आहेत आता ते. पण ॲप्लिकेशनचं अशी गोष्ट आहे की तुम्ही फ्रीमध्ये पण 2-3 टास्क त्यांनी देतात, ते तुम्ही कंप्लीट करावंच लागतं, बरोबर आहे. मग प्रत्येक दिवसाला 3-4 टास्क असतात, ती तुम्ही कंप्लीट केला की तुम्हाला प्रत्येक दिवसाचं नवीन नवीन 3-3 4-4 टास्क असतात, ती कंप्लीट करून पुढं जायचं असतो. आणि दुसरी गोष्ट त्यामध्ये प्रीमियम असतो. हां, ह्या गोष्टीसाठी मला व्हिडिओ बनवायचा होता. ती प्रीमियम भरत असता तुम्ही काय विड IQ किंवा यूट्यूब टॅग ह्या ॲप्लिकेशन्स आहेत, ह्याला तुम्ही प्रीमियम एकदा भरला आणि एक महिना ट्रायल बघूया बाबा आपण कसं येतं आहे, मग नंतर ठरवूया की बाबा दर महिन्याला आपण त्या टास्क कंप्लीट करण्यासाठी प्रीमियम भरून ॲप्लिकेशनची यूज करूया, टॅगलाईन डिस्क्रिप्शन वगैरे सगळे मिळतात. असं आमचं प्रत्येकांचं मत होतं, मी पण तेच विचार केलेला की बाबा प्रीमियम भरूया, प्रीमियम भरून एक महिना बघूया कसं चालतंय आणि नंतर हे करता येईल. पण माझं एक्सपेरिमेंट अनुसार म्हणजे ज्यांचं ज्यांचं जरा चुकून कसं होतं, प्रीमियम भरल्यानंतर तेवढंच ते म्हणजे त्या लेवलचं काम करतंय आणि सगळं मिळतात. म्हणजे काय तुम्हाला डिस्क्रिप्शन किंवा काय ही इन्फॉर्मेटिव्ह तुम्हाला जे ज्या गोष्टी पाहिजे त्याचं तुम्हाला सपोर्टिव्ह त्या ॲप्लिकेशन थ्रू मिळतंय. आणि त्याच्यावर लिहिलं आहे पण की बाबा यूट्यूब सर्टिफाईड ॲप्लिकेशन असं लिहिलेलं आहे. मग मला वाटतं तुम्ही एखाद्या वेळी तुम्ही त्या प्रीमियम भरला, प्रीमियम भरून जर यूज करला, एक महिना झाला आणि नंतर तुम्हाला नको असेल तर ते इन्फॉर्मेटिव्ह पूर्णपणे काय होतं की कम्प्लिटली नेक्स्ट मंथमध्ये तुम्ही पैसे भरलं नाही, सडनली तुमचं जे वेव आहेत, सबस्क्रायबर आहेत, ते विड आयकी थ्रू किंवा त्यांच्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून मिळालेल्या मदतीमुळे पुढच्या महिन्यात आपण मदत न घेता जर करत असेल तर त्यावेळी वेव आणि सबस्क्रायबरचा पर्सेंटेज कमी होत असतो. त्यासाठी तुम्ही शक्यतो जास्तीत जास्त गुगल करायची किंवा क्रोममध्ये जाऊन आजचं दिवसाचं पूर्णपणे व्हायरल टॅग काय आहे ते सरळ दिसायला लागलेत आता. काय कुठं बघायचं, क्रोमचं खाली जाऊन, म्हणजे क्रोम ॲप्लिकेशनचं खाली सर्च बारच्या खालच्या साईडला टुडेज व्हायरल टॅग्स म्हणून येतो किंवा पीपल सर्च टुडे, म्हणजे जास्तीत जास्त काय सर्च केले आहेत किंवा आता ट्रेंडिंग काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथं दिसतात. तिथून तर तुम्ही कॉपी करायचं, कॉपी करून मग सरळ काय करायची, कॉपी करून टॅगलाईनमध्ये पेस्ट केला की तुमचं वेव पण येतात आणि नवीन सबस्क्रायबर पण येतो. पण आता मला सांगा, सबस्क्रायबर वाढायला पाहिजे, तुमचा चॅनल आवडायला पाहिजे. आता कोणती कोणती लोकांना तुमचं चॅनल आवडतो हे बघा, कुणाकडेही किंवा आपण एखादा नवीन व्यक्तीकडे जात असताना किंवा नवीन ऑर्गनायझेशनमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी आम्ही कामाला जात असताना समोरच्या पार्टीकडनं, समोरच्या व्यक्तीकडनं आम्हाला फायदा असेल तर किंवा त्या व्यक्तीचं काहीतरी इन्फॉर्मेशन चांगलं जर असेल तर आपण त्या व्यक्तीकडे राहावंसं वाटतं, जावंसं वाटतं किंवा त्या व्यक्तीसोबत आपल्याला फ्रेंडशिप करावं असं वाटतं. कुठल्याही गोष्टीचा आपल्याला फायदा व्हायला पाहिजे, असं नाही की स्वार्थ. कुठल्याही गोष्टी म्हणजे आता फायदा म्हणजे कसं, हेल्प व्हायला पाहिजे किंवा त्या गोष्टीचं प्रत्येक त्यांनी काय सांगतात. आता आम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे की बाबा 10 लोकांना त्या व्हिडिओ तो आवडला असेल किंवा त्या व्हिडिओमधनं जरा तुम्हाला चांगलं वाटत असेल तर आपल्याला नवीन नवीन सबस्क्रायबर भेटतात आणि ते आवडतं त्या लोकांना सगळ्यांना की बाबा ह्या व्हिडिओमध्ये, ह्या कंटेंटमध्ये आपल्याला उपयोगाचं काहीतरी आहे, ही व्यक्ती चांगलं काहीतरी सांगत आहे, ह्याच्यामुळं आम्हाला काहीतरी मिळायचं आहे किंवा ह्यामध्ये काहीतरी नॉलेज आहे, जनरल नॉलेज आहे किंवा कुठल्या तरी गोष्टीचा उपयोग पडतं, म्हणून लोकांनी काय करतात, तुम्हाला ॲक्सेप्ट करतात, तुम्हाला सबस्क्राईब करतात. म्हणून प्रत्येक वेळी नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवत जावा. आणि बरेच वेळा मी पाहिलेलं आहे, काय मनापासून सांगतो मी आज, की लोक काय करतात, वर थंबनेल HDमध्ये लावतात, टायटल विटल जोरात असतोय, आत ओपन केल्यानंतर भुस, काहीच नाही. अरे का असं का, असं का करायचं, होय का नाही? आत इन्फॉर्मेशन काय आहे ती बाहेर थंबनेलमध्ये असायला पाहिजे, टायटलमध्ये थोडाफार त्या तुम्ही जे बोललेलं आहे त्या गोष्टीचा थोडाफार 2-3 वर्ड असेल किंवा एखादा वर्ड असेल तरी चालतंय. डिस्क्रिप्शनमध्ये थोडंफार तुमचं चॅनलचं माहिती द्या किंवा तुमचा व्हिडिओ कोणती आहे ह्या गोष्टी पण तुम्ही सांगू शकताय त्यावेळी, मला असं म्हणायचं आहे. इकडे <laughs> सासरे भाऊ आलेले आहेत बघा, त्यांनी काय सांगतात, शेतीचं काम किती वाजता सुरू करताय सांगा तुम्ही.
मी सांगू?
हां,
10:30-11ला चालू करतो.
10:30-11 वाजता सुरू करतात, दिवसभर शेतात असतात आणि गावातलं सगळं काम करतात. आता वय किती आहे?
माझं वय 65 आहे.
65 वय आहे. त्यांच्याकडनं काहीतरी आपल्याला इम्प्रेशन घ्यायचं आहे, त्यांच्याकडनं काहीतरी चांगलं सूचना घ्यायचं आहे. तुम्ही काहीतरी चार गोष्टी चांगला सांगू शकाल?
ते सांगतो की.
हां बोला.
पाऊस पाणी बी औंधा चालू वर्षी चांगल्या प्रमाणात आहे, त्यामुळं पेरणी अगदी व्यवस्थितपणे व्हायला.
हां, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बेनिकरे गावामध्ये, बेनिकरे म्हणजे इकडं रत्नागिरीच्या साईड, रत्नागिरीचं जे रोड आहे, राधानगरीचा रोड, त्या साईडला येतोय. सांगतात ते की ह्या वर्षी पाऊस वगैरे चांगला झालेला आहे, पेरणी वगैरे चांगला आहे, शेतकरी खुश आहे. ऊसाचं काय आहे आता?
ऊसाचं प्रमाण म्हणजे पाऊस कमी असल्यामुळं होंगणी जास्त प्रमाणात लागायली.
हो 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 हो. आणि ऊसाचं काय तण वगैरे काढलेले असं काय?
त्यात काय भांगलून काढलेलाच आहे.
बर बर बर. आता कधी येतो ऊस काढायला, कधी येणार?
हा, हे नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबरमध्ये. बर, नोव्हेंबरमध्ये ऊस काढणी येणार.
होय.
आता मग आता सोयाबीन तुम्ही टोकला, सोयाबीन कधी येणार?
सोयाबीन जानेवारीमध्ये येणार.
बर. एखाद्या वेळी तुम्ही ऊस लावल्यानंतर मला सांगा, ऊसामध्ये किती पीक घेता?
ऊसाचं पीक
म्हणजे एक ऊस, तुम्ही ऊस लावला, लागवण झाल्यानंतर किती पीक त्यामध्ये वेगवेगळे एक पाच सहा तुम्ही काय तर काढता ना, म्हणजे मिरची लावता, कांदा लावता.
होय, मी ऊस वेळेत तुटला की मिरची किंवा जनावरांनी कडवाळ करता येते.
हा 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 म्हणजे बघा, आता एका वेळी आम्ही ऊस लावलं, ते ऊस मोठा होऊपर्यंत त्यामध्ये सोयाबीन टोकणं किंवा मिरची लावतात, कांदा लावतात आणि भाजीपाला लावतात. खूप चांगला इकडं शेतीमध्ये म्हणजे एकच नमुने शेती करत नाहीत की पाच, काय म्हणतात त्याला, पाच प्रकारची शेती वन टाइम मध्ये होत आहे.
पाच प्रकारची.
चांगली गोष्ट आहे. <laughs> हा, आमचं हे यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा व्हिडिओ जाणार आहे.
बर.
<laughs> आता व्हिडिओ करत असताना आम्हाला सडनली मागं दिसले की बाबा आता काय बोलूया. ते आजोबा होते गावातले, त्यांनी बोलत होते, सांगत होते त्यांनी की बाबा सडनली मागं बघत असताना आम्हाला कसं असतं माहिती आहे का, एखादा व्यक्ती आमच्याकडे बघत असेल तर त्यांना आम्ही प्रश्न विचारायचंच की बाबा काय म्हणता, बरं आहे का, चांगलं आहे का. एखाद्या व्यक्ती समोर आल्यानंतर ना त्या व्यक्तीला मसा मनापासून बोलायचा, तोंडावर एक स्माईल द्यायची. एक स्माईल ना, एक स्माईल चा व्हॅल्यू कधीही कुणीही करू शकत नाहीत. स्माईल खूप लाख मोलाचं असतं. मग इतर लोक असतात वाकडे तोंडाचे, वाकडच असतात ते. त्यांच्यासारखे पण लोक मी माझ्या लाईफमध्ये पाहिलेले की बाबा समोर आले तरी लोक बोलत नसतात, की त्या गोष्टीचं त्यांना खटकत असतो किंवा काय गोष्टी असतात. जाऊ दे, आपल्या त्या लाईनला जायचं नाही. हां, आता मला काय सांगायचं होतं, यूट्यूबचा संदर्भ सांगायला. थंबनेल तुम्ही चांगलं लावता असाल एका नो, पण आत काय असतं, व्हिडिओ चांगलं नसतं का असं की बाबा थंबनेलला जास्त इम्प्रेशनमुळं जास्त चांगलं इम्प्रेशन मिळतात आणि त्याच्यामुळं जास्त वेळ वगैरे यायची शक्यता असतं. तसंच तुम्ही कसं की बाबा तुमचं सबस्क्रायबर कंटिन्यू ठेवण्यासाठी तुमचा फॅमिली वाढवायचं जर असेल तर श्युरिटी, क्युरिटी आणि महत्त्वाचं जे तुम्ही सूचना सांगितलेलं असेल त्या संदर्भातला थोडंफार डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओमध्ये असायलाच पाहिजे. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असायला पाहिजे की आपल्यामुळं चार लोकांना मदत व्हायला पाहिजे. आता आम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये लाईव्ह, दुसरा आमच्या चॅनलमध्ये मी लाईव्ह वगैरे जातो, त्यामध्ये पण बरेच चांगले चांगले व्हिडिओ वगैरे आहेत, त्यामध्ये इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत आणि प्रत्येक गोष्टीचा आन्सर आम्ही तिकडे दिलेले आहेत. म्हणजे बाबा लाईव्ह येऊन तर काय गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता आम्ही ते ह्या नवीन चॅनल ओपन करायचं काय होतं की बाबा 2017चं चॅनल असल्यामुळं, ते 2017चं चॅनल असल्यामुळं त्यामध्ये व्हिडिओ टाकलेलं नव्हतं आम्ही बरेच दिवस झाला. ते 2019मध्ये नाही, 2021मध्ये जानेवारी फेब्रुवारीमधून सुरू केलो आपण. पण त्यांचा तिकडून म्हणजे यूट्यूबकडनं इन्फॉर्मेशन आलं की बाबा तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये किंवा ह्या चॅनलमध्ये व्हिडिओ टाकू शकत नाही असं मला सांगितलेलं आहे. बरं, तरी पण मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकून ज्या तज्ज्ञ असतात व्हिडिओमधले किंवा यूट्यूबमधले जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी मी संवाद साधायचा प्रयत्न करतो. आणि महत्त्वाचं काय की सांगायचं होता, नवीन नवीन ब्लॉगिंग करत असताना, काय म्हणताय, नवीन नवीन व्हिडिओ करत असताना, ब्लॉगिंग करत असताना काय गोष्टी तुम्ही दाखवत असता, खूप चांगलं. आणि कोरोनामध्ये खूपच चांगला प्रतिसाद सगळ्यांच्याकडनं आम्हाला भेटलेले. हां, खूप छान होता त्यावेळी ना. प्रत्येकांचे व्हिडिओ आम्ही बघतच होतो, पण खूप चांगला प्रतिसाद त्यावेळी दिलेले आहेत लोकांना. खूप प्रॉब्लेम त्यावेळी, आमच्याकडे वेळच नव्हता की जेणेकरून ती कोविड गेला, बरं झालं. आता कमी होत आलेले आहे, बरेच गोष्टी त्यामध्ये चेंज झालेले आहेत. खूप बरं वाटतंय राव. सुखानं एखादा श्वास घ्यायचा, एखादा भाकरी सकाळ संध्याकाळ दोन टाइम, सकाळी जा संध्याकाळी खावा, निवांत निवांत राहावा. असं असेल तरीही बरं होतं, नाहीतर अननेसेसरी काय होतात. रोज किती केसेस बघितलेले आहे आम्ही, किती म्हणजे कोरोना आला की ही फक्त ओनली डिसीज आलं नाही, हे एक संकटच होता. सगळ्या मानवी या जीवनशैलीमध्ये येऊन सगळं बिघडून गेलं आणि आता सुरळीत झालेलं आहे. आनंदच आहे की बाबा रोज काहीतरी गोष्टी आपण करू, कामाला जाऊ, कामाला जाऊन आपण कमवायचं, कमवणे किंवा फॅमिलीचं सगळं, म्हणजे <laughs> फॅमिली म्हटलं की सगळ्या गोष्टी खूप येतात. रोज कामाला झालेच पाहिजे. हे आमचं रोजचे जीवनशैली सुरू झाला, खूप आनंदाची गोष्ट मला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जाता जाता काही गोष्टी सांगणार आहे की मित्रांनो, लाईफ ही एकदाच मिळतं, आनंदानं जगा आणि म्हणजे त्यामध्ये खुश आहे, त्यामध्ये खुशी आहे ती शोधा तुम्ही. आणि असंच आमच्या चॅनलचा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आमचा व्हिडिओ. आणि मला काय सांगायचं होता की आता तुम्ही सबस्क्राईब केलेले सगळ्यांना माझ्या मनापासून thank you so much. आता तुम्ही बघायला लागलाय ना व्हिडिओ, तुम्ही पण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच. तुमचा एक सबस्क्राईब आमचा एक प्रेरणादायी, तुमचा एक कमेंट आमच्यासाठी नवीन ध्येयदायी, नवीन काहीतरी व्हिडिओ बनवण्यासाठी स्फूर्ती असतो. आणि तुम्ही पण आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता की कोणत्या टाईपचा व्हिडिओ बनवायला पाहिजे. तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. Thank you so much.